लहूजी शक्ती सेनेची राज्यस्तरीय बैठक नाशिक येथे संपन्न. नाशिक येथील नभांग लॉन्समध्ये लहूजी शक्ती सेनेची राज्यस्तरीय कार्यकारिणीची बैठक संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. प्रमुख मार्गदर्शक व उपस्थिती म्हणून लहूजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून विविध मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत अनेक ठराव संमत करण्यात आले आहे. आगामी काळात या वर्गीकरणासाठी शक्ती सेना पूर्ण ताकदीने महाराष्ट्रभर पाठपुरावा करणार असून या वर्गीकरणास विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्यात येईल असाही ठराव यावेळी करण्यात आला. अनुसूचित जातीची जातीनिहाय जनगणना होणे बंधनकारक आहे. आयोगाने ते काम लवकरात लवकर सुरू करावे या मागणीसाठी लहूजी शक्ती सेनेचे शिष्टमंडळ राज्य सरकारचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेट देणार असल्याचे सांगितले. सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास मान्यता दिल्याबद्दल व सुप्रीम कोर्टाचे ॲडव्होकेट गवई यांचे देखील अभिनंदन करण्यात आले. लहूजी शक्ती सेनेचे तालुका जिल्हास्तरावर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे स्वागतासाठी विविध उपक्रम राबविण्यात यावे असाही ठराव यावेळी करण्यात आला. या बैठकीत महाराष्ट्रातून लहूजी शक्ती सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nashik.
येणाऱ्या विधानसभा, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या ठिकाणी लहूजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. त्याचबरोबर इतर अनेक विषय या ठिकाणी आजच्या या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये घेण्यात आले. प्रामुख्याने जो दिनांक एक तारखेला सुप्रीम कोर्टाने जो निकाल या ठिकाणी उपेक्षित घटकांच्या बाजूने दिलेला आहे, त्या निर्णयासंदर्भात या ठिकाणी आज या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. जे राज्यभरामध्ये, देशभरामध्ये या वर्गीकरणाच्या संदर्भातील, क्रिमिलेयरच्या संदर्भातील विविध राजकीय पक्ष, नेते मंडळी, विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने जो उहापोह या ठिकाणी देशभरामध्ये कालपर्यंत केला होता, काल मात्र त्या भारत बंदच्या माध्यमातून तो फुगा फुटलेला आहे. खऱ्या अर्थाने जो जो या ठिकाणी या आरक्षणाचा लाभधारक राहिलेला आहे, त्यातीलच अनेक लोकांना असं वाटतं की या ठिकाणी जो उपेक्षित घटक राहिलेला आमचा लहान भाऊ आहे, त्याला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी अनेक सामाजिक किंवा आमच्याच भावबंधापैकी अनेक जण या ठिकाणी मतं व्यक्त करत असताना विशेष करून आजच्या या बैठकीमध्ये भूषणजी गवई यांचा या ठिकाणी खास करून उल्लेख केलेला आहे आणि त्यांचे विशेष असे आभारचा ठराव या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कारण सात न्यायमूर्तीपैकी एकमेव असे जज होते जे गवई साहेब होते. रासू गवई साहेब यांचे ते चिरंजीव यांनी जो त्या ठिकाणी जे मत आपलं व्यक्त केलं, निश्चित त्यांना या ठिकाणी सॅल्यूट आहे. समाजाच्या वतीने, लहूजी शक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या आभाराचा, अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. मात्र निश्चित या हा निर्णय झालेला असताना आपण पाहिलं तर आंध्र प्रदेश सरकारने हा निर्णय तात्काळ त्या ठिकाणी लागू केलेला आहे. इतरही राज्य त्या ठिकाणी हा निर्णय त्या ठिकाणी प्रत्येक त्या राज्यामध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी विचार करत असताना, कारवाई करत असताना मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये कुठंतरी थोडंसं उदासीनता या सरकारच्या माध्यमातून वाटते. निश्चित आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत, मात्र घटक पक्ष असताना या ठिकाणी आम्हाला पदापेक्षा आमच्या भावी पिढीचं भविष्य महत्त्वाचं आहे. त्याकरिता या ठिकाणी राज्य सरकारने तात्काळ हा निर्णय घ्यावा. आम्ही तुमच्याकडे आमदारकी खासदारकी मागायला आलो नाही किंवा इतर कुठल्या मंत्रिपदाच्या बाबतीत तुमच्याकडे आलो नाही, मात्र निश्चित ज्या लढा घेऊन, जो विषय घेऊन या ठिकाणी आपल्याशी आम्ही महायुतीमध्ये सहभागी झालेलो आहोत, तो विषय आपण तात्काळ या ठिकाणी निकाली लावावा, एवढीच विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला करतोय.
नाशिक या ऐतिहासिक शहरामध्ये लहूजी शक्ती सेनेची लहुश्री विष्णुबुवा कसबे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये राज्य कार्यकारिणीची बैठक आणि या ठिकाणी निर्धार संकल्प मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला. गेल्या एक तारखेला भारतीय सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा जो ऐतिहासिक निर्णय दिला, ज्या निर्णयानं सामाजिक समता प्रस्तावित समाजामध्ये होणार आहे, त्या सर्वोच्च न्यायालयाचे आभार. ज्या न्यायपीठानं जो निर्णय दिला त्या न्यायपीठाचा आणि त्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी खास करून या विषयासह सामाजिक सार्वजनिक जीवनामध्ये आज त्या निर्णयाची अंमलबजावणी राज्य सरकारने केली पाहिजे. या अनुषंगानं सत्ता आणि संपत्तीमध्ये या देशातील ठराविक लोकांची जी मक्तेदारी राहिलेली आहे त्याच्यामध्ये उपेक्षित समाजाला लहुजी शक्ती सेना परिवाराच्या वतीनं आपल्याला सहभागी करून करण्याची संधी मिळाली पाहिजे, ही न्याय्य भूमिका घेऊन या सामाजिक प्रश्नांना तडीस नेण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून केलेलं आहे. हा अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा या निकालाद्वारे या सर्वोच्च न्यायालयानं जो निर्देश राज्य सरकारला दिलेला आहे, आम्ही या आजच्या या बैठकीच्या माध्यमातून निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून या सरकारला अल्टिमेटम देऊ इच्छितो आहे की तात्काळ या विषयावर सरकारनं आपली भूमिका या ठिकाणी विशद करावी आणि तात्काळ या विषयाची या अंमलबजावणी झाली पाहिजे. या विषयाच्या अनुषंगानं आज तातडीनं बैठक घेऊन आम्ही उद्यापासून त्याच्यावर काम करतोय आणि रस्त्यावर उतरण्याची भूमिका निश्चितपणाने लहुजी शक्ती सेना परिवार या ठिकाणी करणार आहे. आणि या निर्णयाच्या आड जो कोणी येणारा असेल त्याला आडवं करण्याची भूमिका लहुजी शक्ती सेना परिवार या परि या चळवळीमध्ये, या लढ्यामध्ये आम्हाला प्राणाची आहुती द्यावी लागली तरी चालेल, ते बेहतर होईल, परंतु आम्ही आरक्षण वर्गीकरण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अपेक्षित असलेला समता, स्वातंत्र्य आणि न्याय आमच्या पदरात पाडून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी ठामपणानं ठरलेली आहे आणि त्याची अंमलबजावणीचा पायाभरणी आज या कार्यक्रमाच्या बैठकीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे.